shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
नमस्कार, मी लक्ष्मी बबन लांगे, शिरगावचे राहणारे. मोर्शी गावात मी इथं आले शेवग्याची भाजी बनवण्यासाठी.
शेवग्याची पानाची भाजी बनव. गॅस चालू करूया.
हे.
गॅस केलेला आहे.
परत एकदा बोला.
तर आता आपण गॅस चालू केला आहे. मंद आचेवर गॅस कढई तापून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया. आपल्या रानभाज्यामध्ये शक्यतो कमी तेलाचं प्रमाण कमीच वापरावं, म्हणजे त्याचा आपला जो उपयोग शरीराला व्हायला पाहिजे तो नक्कीच होईल. आता याच्यामध्ये आपण सर्वप्रथम जिरं टाकूया. जिरं थोडंसं तडकतपर्यंत आपण त्याला हलवून घेऊया आणि जिरं तडकल्यानंतर ना आपण त्याच्यात आला लसूण पेस्ट टाकूया. तडकले टाक तेवढे. हां, आता आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची आपण थोडीशी थोडा वेळ परतून घेऊया. थोडीशी लालसर लसूण पेस्ट होतपर्यंत आपण तिला हलवत राहूया. आपली आला लसूण पेस्ट जोपर्यंत लालसर होते तोपर्यंत तुम्हाला शेवग्याच्या भाजीचे आपण थोडेसे महत्त्व सांगूया. ही शेवग्याची जी कोवळी पानं आहेत त्याची भाजी पण बनवता येते, त्याची भजी पण करून खातात, तसं त्याची मुटकी म्हणून सुद्धा आपण जसं कोथिंबीरच्या वड्या करतो तसं सुद्धा आपण त्याचे करू शकतो. खूप छान लागतात वड्यासुद्धा आणि भजी अशी कुरकुरीत सुंदर होतात. तर आता आपण आज बनवणार आहे त्याची भाजी बनवतोय. तर ह्या भाजीचा उपयोग आपल्या शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी खूप लाभदायक होतो. ते उन्हाळ्यामध्ये ही भाजी जरूर आपण खावी, कारण की शरीरात उन्हाळ्यामध्ये आपल्याला उष्णता खूप आढळते, त्यामुळे ही भाजी उन्हाळ्यामध्ये खूप उपयुक्त आहे. आता आपली लसूण पेस्ट परतून झालेली आहे. आता आपण जी कोवळी पाने ती धुवून घेतलीत आणि आपण त्याच्यामध्ये आता एकजीव करून घेणार आहोत. चांगल्या पद्धतीने तिला आपण हलवून घेऊया. त्यात आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया, कारण की भाजी आपली कमी प्रमाणात आहे. तर आपण त्याच्यात 2 चिमूटभर मीठ टाकूया. भाजी जशी असेल त्यानुसार आपण मिठाचा वापर करू शकता. कोवळी पानं असल्यामुळे तिला खूप वेळ लागणार नाहीये, ती लवकरात लवकर आपल्याला खाण्यायोग्य भाजी तयार होईल. सेम आपल्या मेथीच्या भाजीसारखी ही भाजी तयार करता येते. त्याच्यामध्ये जसं आपण मेथीच्या भाजीत आपण शेंगदाण्याचा कूट टाकतो तसंच आपण याच्यातसुद्धा आपण कूट टाकणार आहे आणि पुन्हा परतून घेणार आहे. तर आपण आता याच्यात शेंगदाण्याचा कूट ॲड करतोय.
ही भाजी थोडी कच्चीच ठेवली तर खूप छान लागते, कारण जास्त शिजवल्यावरती खूपच अशी काळपट रंग तयार होतो. त्याचा जो हिरवा रंग आहे तो आपल्याला तसाच ठेवला पाहिजे, तो पाहायला पण छान वाटतो आणि खाताना पण त्याची चव अतिउत्तम लागते. तर अशा पद्धतीने आपल्या शेवग्याच्या कोवळ्या पानांची भाजी तयार झालेली आहे. तर आपण हिला एका डिशमध्ये काढून घेऊया आणि खाण्यासाठी टेस्ट करूया. बघा, तिला सुंदर असा कलर आलेला आहे, तिचा स्वतःचा एक कलर तिचा सुंदर दिसतोय.
अशा पद्धतीनं ही भाजी तयार मी केली. ही अशा पद्धतीनं तुम्ही करा आणि धन्यवाद.